नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बाळाला कोणता आहार द्यायचा आणि केव्हा द्यायचा व बाळाची काळजी कशी घ्यायची हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बाळाला जन्मानंतर पहिले सहा महिने फक्त आईच्या दुधाची गरज असते. वरच्या दुधाची व पाण्याची कुठल्याही प्रकारची बाळाला आवश्यकता नसते. पण आता सर्वच ठिकाणी शहरीकरण झाल्याने दुधाची पावडर सहजरित्या उपलब्ध करून माता भगिनी जॉबवर व ड्युटीवर जाऊन बाळाला बॉटलचे दूध चालू करतात. हे कुण हे बाळाला कुपोषित करून पुढील आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. जन्मानंतर बाळाला आईच्या दुधाशिवाय काहीच देऊ नये. जन्मानंतर अर्ध्या तासाच्या आत बाळाला स्तनपानाला सुरुवात करावी. स्तनपान त्वरित केल्यामुळे मातेला प्रसूतीपश्चात होणारा रक्तस्रावसुद्धा कमी प्रमाणात होतो. बाळाच्या वाढीसाठी सर्व आवश्यक पोषक तत्वे बाळाला स्तनपानाद्वारे हे मिळत असतात. सहा महिन्यानंतर मात्र बाळाची भूक वाढते, अंगावरचे दूध पुरेनासे होते आणि बाळाला हळूहळू वरचे अन्न सुरू करावे लागते. तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून वरचे अन्न सुरू केले तर बाळाच्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरू शकते, कारण बाळाची पचनशक्ती कमकुवत असते, तसेच प्रतिकारक शक्तीसुद्धा कमी असते. त्यामुळे अपचन, अतिसार यासारखे त्रास होऊ शकतात. किंवा जर सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ अन्न सुरू करायला लावल्यास बाळाची वाढसुद्धा खुंटण्याची शक्यता असते. सहा महिन्यानंतर वरचा आहार सुरू करताना कोणती काळजी घ्यायची, तर सुरुवातीचे काही दिवस आहार द्रव स्वरूपात आपल्याला चालू करायचा आहे. अंगावरील दुधापेक्षा घट्ट हा आहार असायला हवा. यामुळे बाळाचे पोट भरेल व बाळाचे वजन वाढण्यास मदत होईल. वरच्या आहाराची सुरुवात करताना एका वेळी एकच नवीन पदार्थ सुरू करावा. उदाहरणार्थ भाताची पेज आपण दिल्यास सलग तीन चार दिवस ती द्यावी व नंतर मुगाच्या डाळीची पेज सुरू करावी व नंतर ती सलग तीन चार दिवस द्यावी. यामुळे प्रत्येक नवीन पदार्थ नीट पचतो का, कोणत्या पदार्थाची ॲलर्जी तर होत नाही ना, याची कल्पनासुद्धा येते. अन्यथा एकाच दिवशी दोन तीन पदार्थ दिले आणि बाळाला काही त्रास झाला तर तो कशामुळे झाला हे शोधणं आपल्याला खूप अवघड जातं. बाळाला एका वर्षाचे होईपर्यंत कुठल्याही पदार्थात मीठ, साखर, गूळ घालू नये. बाळाला या पदार्थाची सवय लागते व पुढे ती आयुष्यभर टिकून राहू शकते. आपण बाळाला याची चव करून देतो, नाहीतर बाळाला कुठं या पदार्थाची चव माहीत असते, बाळ ते आवडीने खाऊ शकतात.
बाळाने खायला नकार दिल्यास जबरदस्ती करू नये. खाऊन झाले की स्तनपान द्यावे. बाळ पुरेशे प्रमाणात खायला लागेपर्यंत पूर्वीप्रमाणेच स्तनपान चालू ठेवावे. बाळाला अतिथंड किंवा गरम पदार्थ भरवू नये व पाणीसुद्धा हे चमच्याने पाजावे. बॉटल वापरू नये, विशेष दुधासाठी व पाण्यासाठी पण. सहा ते नऊ महिन्याच्या बाळाला काय खायला द्यावे? आहाराची सुरुवात करताना पदार्थ मऊ स्वरूपात असावे. भाताची पेज, मग मुगडाळ भात मऊ शिजवून हे आपण देऊ शकतो. गाजर, पालक, बीट, रताळे, लाल भोपळा मऊ शिजवून थोडे पाणी घालून ते देता येऊ शकते. या काळात लोहाची गरज मोठ्या प्रमाणात बाळाच्या शरीरात पडते. बाळाच्या पोटात आठ दहा चमचे भाज्या आणि पाच ते सात चमचे फळाचा गर हा जायलाच हवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.